एकाला दोघं चौघ
हा हा लागला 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 जा जा पुढे घ्या जा पुढे घ्या त्याच्या. नमस्कार मित्रांनो आज आम्ही आलो होतो निलेश भाऊ आणि पूनम ताईंकडे पण आम्हाला आज जायला उशीर झाला त्याच्यामुळे आज आम्ही इथंच मुक्काम करतोय आणि मी बघा अशी कोपरी घातली <laughs> कारण पिहून केली सुसू माझ्या अंगावरती त्याच्यामुळे शर्ट बदललाय ओ पूजा ताई कसं आहे भारी का ओ मॅडम तुम्हाला कसं वाटतंय आज राहून ओ आ, दाजी कुठे गेलं
भारी आहे, भारी आहे. एकच नंबर मस्त वाटत आहे तर की तिकडं ते चिपाटा टाकायला त्या ह्याच्या खालची
चिपड ए पिवड्या मोबाईल चोरतो तिने बघा सुसू केली ती माझ्या अंगावर ओ दाजी काय रे बाबू झोपला निवांत तर बघा ह्यांच्याकडे किती जनावर आहेत मी तुम्हाला दाखवतो ही सगळी जनावर आहेत बघा म्हैस बीस अहो झाली का नाही झालं तुमची
या की पाहुणा हे असं असतंय मग काम आमचं
अशी कामं करावं लागतात वय
अहो मी लय करत नाही बरं आबा आज आजारी पडल्यामुळं माझ्या वाले बारी
होय आणि किती ती बारकी खोंड तुमच्याकडं वा
अहो का एक दोन तीन चार आहे ते आपल्याकडं हा.
हा. चार आहेत ती कोण पळत चाललंय वा
नाही
इकडे इकडे आता कोणतरी गेलं व
नाही हो
हा म्या बघितलं आता आबा आहेत का तिकडे खाली गेलेला
नाही ना आबा घरात झोपलाय हा, नाही काय तरी बघा हे ही ती जाऊ द्या काय ते तुम्हाला बाद झाला असेल कशा तर शे बघा बघा ही एक म्हैस आहे आपली हा आणि ही महत्वाचं पेरू बघा ही पेरू झाड बघा तिकडून एक दोन बघा तीन हा आणि हो त्या कोपऱ्यात एक चार आहे तिकडं.
घरा झोपलाय ना हा हा ही एक म्हैस आहे कुठे एक दोन तीन निलेश भाऊ निलेश भाऊ निलेश भाऊ, तो- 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 तिथे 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 आता आता मी बघितलं
हा आईला मला पण दिसलं हो काय तर हा
शपथ तुम्हाला दिसलं का मग मी तीच सांगतोय मगाशी पण मला इकडे पळत गेलं ना आता इकडे पळत गेलेलं दिसलं कोण आहे बघा बरं पुढे जाऊन थोडं
ए, कोण आहे रे ए
थांबा थांबा एक मिनिट काय नाही थांबा एक मिनिट हा.
ए ए ए कोण आहे रे ए सुकाळी या
नाही कोणतरी चेष्टा करत असेल राव ही खालच्या वस्तीवरची आहेत का ही खाली
हा? नाही वस्ती लांब आहे ए
लांब आहे का आईच्या गावात आईच्या गावात आई शपथ आई शपथ आई शपथ नाही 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 हो कोण आहे आ होय नाही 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 हो कोण आहे ते नाही नाही नाही
काय झालंय असं पळाला इकडं कुत्रा आलंय का काय झालं काय झालं
पांढरं माणूस होत
खालच्या वस्तीवरचं होय
आ
पांढरं पांढरं
हा
निलेश भाऊ काय झालं
पांढरं पांढरं
होय ते खाल खालच्या वस्तीवरचं कोण आलतं का तिकडं संडासला वगैरे काय हा
नाही नाही
बाथरूम आहे जास्त त्याला कोण नाहीच बाहेर त्याच्या
नाही
मग इकडं इक- इकडं कोणतरी आम या बरं इकडे एक मिनिट कोणतरी चेष्टा करत असेल ह्याच्या आईला सका हा
बाहेर बाथरूम आहे तेव्हा सगळं माणूस असेल कोणतरी एवढं काय घाबरताय कोणतरी असेल असेल कोणतरी असेल माणूस कशाला उगाचच घाबरताय काय की
हं.
नाही नाही म्या बघितलं आता इथं व ह्यांनी पण बघितलं हा?
हो. पाहू ना नको काय तर होईल
का
काय नाही होत बघू द्या बरं काय तर हाय
लय बेकार आवाज आला राव त्याचा लय बेकार आलतो कुठं
नाही अहो हित हितवर आमच्या मागं आलत हा कुठे
तुझा पोर
ए पोराकडे जावा कोणतं ए पोर हं?
हे हे पोरांपाशी बघा कोणतरी थांबा हो ऐका ना नाही कोणतरी चेष्टा कर मला असं वाटत नाही गड हा बेत्याल पोरं बर का हो इथं का असं काय म्हणजे होय
हं? ओय पोराकडे जावा कोण पोर भेटली घरी ए, काठी घेऊ का काठी
हा हा आम्हाला
होय पूनम पूनम ताय हित नाही ना काठी काठी नको होय ते असं इथं बु- बुथा बिताचं असलं काय नाही ना हा
नाही राव हं, हं.
इथूनच आम्ही कधी जातच नाही राहणार
राव एवढ्या एवढ्या असल्या राहतो या
मग ही एक मिनिट एक मला तर भ्याच वाटायला लागले बाबा नाही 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 हा हातात काहीतरी घ्या बरं तुम्ही
नाही. तुम्ही पुढे जाऊ नका तुम्हाला नाही कर्ज अंदाज
नाही बघा बरं.
हो का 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 इथं इथं इकडे हा दगड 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 घ्या बरं हा थांबा हं.
इथं आहे दांडकं. थांबा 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 इथं मोठं दांडकं आहे.
कोण आहे रे
इथं आहे, इथं थांबा हे घेऊ का झाड ठेवतो झाड ठेवतो इथं
हा बघा हा दा दा दांडक घ्या ही मला तर काय वाटते माहिती का कोणतरी चेष्टा करत असेल ए कोण असेल तर चेष्टा करू नको बर का उगा मोकार मार खाचेल दगड घेतल्यात आम्ही हा
ए थांबा पाहू ना तुम्ही मागच्या अंगाला या
हाय शपथ हाय शपथ हाय शपथ हाय शपथ अयो होय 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 प प प प प हाय शपथ हो हो निलेश दाजी हा हो निलेश निलेश बा हा, ते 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 थांबा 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 निलेश बा थांबा एक मिनिट मी थांबा तसं जाऊ नका एक मिनिट थांबा थांबा हे आपण एक आयडिया करू थांबा हे
हो, तो, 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 पळालं, पळालं. तो, तो, पळालं, पळालं. काय उजीड करूया काय तर
आई शपथ माझ्या पोटात गोळा आलाय
करतो जा ऐ ऐ उजीड करूया उजीड ही राहू दे तू टॅपा टॅपा करूया ऐ, ऐ, टोपा करूया काठी काठी ए, इथं काठी फडक फडक एक ए, पूनम फडक दे फडक
हा हा एक काम कर. एक मिनिट काट एक मिनिट इथं बघा ऐका ना
न्यायच धरू का शर्ट हा
थांबा मी पे अं, पेट्रोल डबडा आणा बरं ऐका ना पेट्रोल काढू का थोडं
ए, थांबा गाडीत पेट्रोल काढा ना मी मी काढतो मी काढतो मी
हा काढ काढ आणा कॅमेरा भेटले
हा एक मिनिट हा मी टेंबा करतो जा पेट्रोल काढून आणा आईच्या गावात हे ए
काढ ही इथं टॅपा करा ऐ, पूनम मी मी हा. ए बांधा जरा बांधा बांधा बांध पूनम बांध.
ए, मी दगड आणतो.
बांधाव हे हा अहो कोण चेष्टा करते का मला तर खरंच काहीतरी वाटतंय गाड्या हा उजेड उजेड
उजेड नाही तिकडं उजेडात बघू
ए, आपली जुनी बॅटरी होती काय केली का
त्याला हाय चार्जिंग
हाय का पेट्रोल गाडीत?
अहो गाडीत का गाडी आहे पेट्रोल
हम्म. मला तर काय वाटतंय माहिती आहे ती खालच्या वस्तूच कोणतरी कोण चेष्टा बिष्टा तुमची करत नाही ना व्हिडिओ व्हिडिओ बनवतो म्हणून होय? हा?
आमची चेष्टा कोण करत नाही.
नाही ना? पटकीनं बांधा.
माणूस नाही अहो, आम्ही बघितला आता.
पटकीनं बांधा बरं.
कसलं माणूस असतो पांढरा व पांडू सर पांढरा माणूस
हो काल का पेट्रोल? द्या. हा? पांढराच आहे ना ती कोणतरी.
होतोय काय
हा? आता बरं.
होतो का तो तो तो
तोंड तर होतं का त्याला? काहीच नव्हतं.
नाही म्हण अहो ती नुसतं पांढरच आहे.
गोल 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 फिरव गोल फिरव.
लय भ्या वाटायलंय मला
गोल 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 फिरवा. हा?
गोल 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 फिरव.
गोल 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 फिरवा.
आता ही पेटवा उजेड घेऊन जायचं.
आता
काय माहिती का? मी बऱ्याच ठिकाणी बघितले असं काय
उजेडाला भेट वाटत
ए त्यात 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 जाऊन पेटू डबडं कुठे डबडं
उजेडाला बेत काय असेल तर.
नाही डबडं का?
डबडं डबडं आणा.
डबडं
डबडं आणा बरं पटकेना. गवलं का डबडं?
डबडं
आणा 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 आणा. कसं आहे मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय.
आणलं इकडे आण इकडे आण आण इकडे नाही, नाही, इथं नको
पेट्रोल घेतलं नाही का
पेटवा पेटवा.
तिथे पुढे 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 पेटू जरा
बरं तुमच्या ती पाटली खाली ठेवा पेट्रोलच्या
कुठं?
त्याच्या पुढं पेटवा की त्याच्या पुढं
नाही असू दे.
हा?
या इकडे
हा मग त्याच्या पुढेच पेटव. हो निलेश भाऊ लय पुढे जाणार अंधारात पेटवायचं का?
आंध्रा आंध्रा जरा पेटू की जरा इथं काय दिसतं इथं
हा हा.
हा बा
तुम्ही काय करा माहिती का? ऐका ना इथूनच पेटून घेऊन जा हो.
हा बा, ह्या इथं इथं काय
नको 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 भ्या वाटते बाया पोर आहेत संघ उग. इथंच पेटवा बरं.
दाडक घ्या ती दाडक दाडक एक जण घ्या मला दाडक एक जण घ्या दाडक दाडक घ्या
हा? कुठे? हे दांडक घ्या रे ते. होय. एक मिनिट.
गुरं सगळी घाबरली आहे.
कुठे इथं?
ए, अजून आपल्या अंगाकडे आपल्याकडे आलत ती मग
हा ना? पेटवा बरं.
भ्या वाटतं या
मग काय?
एकाला दोघं पळलं पळलं हाताला पळलं का
हा हा लागला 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 जा. हा. नाही. होय. थांबा. ऐका कोणतरी.
ए, मी असं वर धरतो असं. मग दिसतंय
हा हा हा. धरा बरं. कोण आहे? दांडक का द- दग दगड घ्या बरं.
कुणीकडे गेलं कुणीकडे गेलं
हा?
काय इथं बांधा
इकडं इकडेच गेलं होतं. का इकडे गेले हो? बाबळीकडे.
इकडे इकडे बघ इकडे बघ इकडे इकडे हो हे बाबा इकडे होतो
ह्या बाबळीकडे होतं मगाशी. एक काम करा ती जर जवळ आलं ना सरळ त्याच्या अंगावर म्हणजे ही द्यायचा.
हा त्या त्या बा फेकून देऊ.
फेकून नका देऊ त्याच्या अंगावर.
मग मग?
असं असं भ्या दाखवा त्याला.
हा हा
बघू आपण. हिथंच होतं किंवा? मला तर भ्याच वाटतंय बाबा.
लपले बिपले
हाय का तिथं? इकडं आहे का?
नाही हो
इकडं बघा बरं. हाय चौका थांबा थांबा भिऊ नका. थांबा. हो तुम्ही थांबा तिथंच. थांबा थांबा थांबा. हा, जा. जा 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 पुढे घ्या. जा पुढे घ्या. जा पुढे घ्या त्याच्या. भिऊ नका भिऊ नका. जा पुढे घ्या. जा पुढे घ्या. हो हो तुम्ही भिऊ नका. तुम्ही भिऊ नका. होय, होय, गावात. तुम्ही भिऊ नका. कोण कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? आईच्या गावात. थांबा एक मिनिट इकडे घ्या. कोण आहे? को- कोण आहे? कोण आहे? टाका त्याच्या अंगावर. शपथ. पळा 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 पळा. हो, ती इजून टाकते.
इजून टाकतोय. निलेश भाऊ थांबा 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 दांड का इकडे. जा जायला पण बेल नाही ते. हाय शपथ. हाय शपथ.